शेतकरी मित्रांनो नमस्कार. आडसाली लागवडीची लगबग जवळपास सगळीकडे चालू आहे आणि आडसाली लागवडीच्या दृष्टीनं शेतकरी जमिनीची तयारी करताना देखील आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, आता आडसाली लागवडीतली सगळ्यात महत्त्वाची स्टेप, त्या स्टेपपाशी आपण आहोत. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांनी जमिनीची लागवड मशागत करून ठेवलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी आता शेतामध्ये शेणखत घातलं आहे. काही शेतकऱ्यांनी सऱ्या पाडल्या असतील, पण काही शेतकरी सऱ्या पाडायला अजून थांबलेले आहेत. मित्रांनो, पंचवीस मेपर्यंत शक्यतो सरी पाडून आपण शेतामध्ये घेतली पाहिजे. सरी पाडताना पहिला गोष्ट लक्षात घ्या, लागवडीचं अंतर हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. का आत्ता आपण ज्या सऱ्या पाडणार आहे त्या तुमच्या लागण खोडवा या दोन्ही पिकाला ह्या सऱ्या आहे, ह्याच सऱ्या तुमच्या असणार आहेत. मित्रांनो, सरी किती फूट असली पाहिजे हे पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांना वाटतं पाच फुटाची सहा फुटाची जर सरी आम्ही पाडली तर ऊसाचं उत्पादन आम्हाला कमी मिळेल, कारण का रोपं कमी बसतील किंवा कांड्या कमी बसतील, डोळे कमी बसतील असं शेतकरी मित्रांना वाटतं. पण असं अजिबात नाही, हे डोक्यातनं काढून टाका. आपल्याला एकऱ्याला चाळीस हजार ऊसांची संख्या ठेवायची आहे. एका रोप दोन रोपातलं अंतर, दोन लाईनमधलं अंतर याचा गुणाकार केल्यानंतर जेवढा गुणाकार येतो तेवढे ऊस आपल्याला एका गड्ड्यात ठेवायचे आहेत. म्हणजे पाच बाय दोनवर केलं तर एका गड्ड्यात दहा ऊस ठेवायचे आहेत, पाच दीड केलं तर सात ऊस एका गड्ड्यामध्ये ठेवायचे आहेत. एवढ्याच ऊसाची संख्या ठेवायची आहे आणि आपल्याला ऊसाचं उत्पादन घ्यायचं आहे. मग ह्यासाठी आपल्याला सऱ्या योग्य अंतरावर पाडणं खूप गरजेचं आहे. सऱ्या पाडण्यापूर्वी शेणखत कधी घालायचं बऱ्याच शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा प्रश्न होतो. काही शेतकरी नांगरटीच्या आधी शेणखत घालतात, पण नांगरटीच्या आधी शेणखत शेतामध्ये घालायचं नाही. शेणखत कधी शेतामध्ये घालायचं? शेणखत आपल्याला शेतामध्ये घालायचं आहे रोट सरी पाडायच्या आधी. आपण ज्यावेळेला रोटावेटर मारतो, सरी पाडायच्या आधी ज्यावेळेला आपण रोटावेटर मारतो तर ते रोटावेटर मारले मारल्यानंतर शेणखत घालायचं आणि शेणखत घातल्यानंतर आहे ते शेतामध्ये परत आपल्याला सऱ्या पाडायचं काम करायचं आहे. सरी पाडताना पाच फूट अंतरावर परफेक्ट सरी पाडा मित्रांनो. पाच फूट अंतरावर जर आपण योग्य पद्धतीने सरी पाडली तर सात ऊस एका गड्ड्यामध्ये आपल्याला ठेवावं लागते. पाच बाय दीडवर केलं तर पाच दोन केलं तर दहा ऊस, म्हणजे सरीतलं अंतर दोन रोपातलं अंतर याचा गुणाकार करायचा आणि तेवढ्याच रोपांची संख्या आपल्याला ठेवायची. अशा पद्धतीने मित्रांनो सरीचं नियोजन करा. शक्यतो रोप लागवड करण्यावर भर द्या कांडी लागवडीपेक्षा. रोप लागवडीमध्ये तुमच्या प्लस पॉईंट काय आहेत, एकतर लवकर लागवड होते, एकसारखी तुम्हाला लागवड मिळते, गॅप वगैरे तुमच्या शेतामध्ये अजिबात पडत नाहीत. आणि रोप लागवडीमध्ये सुरुवातीचा जो तुमचा काळ आहे तो एक महिन्याचा नर्सरीमध्ये जातो, त्यामुळे रोप लागवड करा. रोप चांगल्या खात्रीशीर नर्सरीतनं घ्या किंवा तुम्ही तयार करा, चांगल्या बियाण्यापासून तयार केलेल्या रोपांचीच लागवड करा.
अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, मातीचं परीक्षण मित्रांनो जरूर करून घ्या. मातीचं परीक्षण कधी करायचं आहे? शेणखत घालायच्या आधी आपल्याला आपल्या मातीचं परीक्षण करून घ्यायचं आहे. यासाठी माती परीक्षणाचा नमुना घ्या, चांगल्या लॅबमध्ये माती परीक्षण करून घ्या आणि तो नमुना आपल्या गन्ना मास्टरच्या केअरला पाठवा किंवा आम्हाला पाठवा. तुम्हाला तुमच्या खतांचं नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे ते सांगतो. आता राहणारा तिसरा मुद्दा, गन्ना मास्टर किटचा वापर. गन्ना मास्टर किटचा वापर आडसाली लागवडीसाठी तुम्ही जरूर करा. एकरी शंभर टनाच्या दृष्टीनं गन्ना मास्टर किटचे खूप फायदे आपल्याला आत्तापर्यंत या चार पाच वर्षामध्ये दिसून आलेत. किटचा वापर केल्यामुळं मुळांची वाढ चांगल्या पद्धतीने होते, रोपा रोप सेट होण्याचं प्रमाण चांगल्या पद्धतीने वाढतं, क्षारांचं प्रमाण मातीतलं थोडंसं कमी होतं आणि खतांचा अपटेक चांगल्या पद्धतीने वाढतो. हे आळवणीमुळं फायदे होतात. फवारणी जी करायची आहे ती पहिली फवारणी आपली फुटव्यासाठी करायची आहे, दुसरी फवारणी फुटव्यांच्या वाढीसाठी आपल्याला करायची आहे, दुसरी आणि तिसरी फवारणी आणि पानाची रुंदी वगैरे वाढते. तर गन्ना मास्टर किटचा वापर जरूर करा. आपल्या भागात आपल्याला गन्ना मास्टर किट उपलब्ध आहे, कुठं उपलब्ध आहे हे जर आपल्याला माहिती हवी असेल तर ह्या स्क्रीनवर नंबर दिसतोय त्या नंबरला फोन करा, आपल्या गावाचं नाव सांगा. गावाचं नाव सांगितल्यानंतर तुम्हाला तुमच्या भागामध्ये किट कुठं उपलब्ध आहे ते सांगितलं जाईल. एखाद वेळ तुमच्या भागामध्ये जर प्रतिनिधी उपलब्ध नसेल तर अशा ठिकाणी आपण हे किट कुरिअर किंवा पोस्टाच्या माध्यमातून देखील पाठवायची सोय केल्या. स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या स्क्रीनवर दिसलेल्या नंबर दिसतोय त्या नंबरवर आपण फक्त फोन करा. ऑनलाईन तुम्हाला ऑर्डर प्लेस तुम्ही करू शकताय W W dot Ganna master dot com. ही जर तुम्हाला जमत नसेल ऑनलाईन ऑर्डर पोस्ट करायला तर या स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर फोन करा, तुमची ऑर्डर प्लेस करून जाईल आणि चार ते सहा दिवसामध्ये हे मटेरियल तुम्हाला पोच केलं जाईल. अशा पद्धतीनं गन्ना मास्टर किटचा कसा वापर करायचा त्याचं पाम्पलेट वगैरे सगळं उपलब्ध आहे. आता नवीन हंगामासाठी ॲप आपण जे केलं आहे सेतू फार्म, तर त्या ॲपचं सबस्क्रिप्शन आत्ताच घेऊन ठेवा. ॲपचं सबस्क्रिप्शन घेतलं की त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कोर्स उपलब्ध आहे. सगळ्या व्हिडिओ कोर्समध्ये सत्तेचाळीस पार्ट्स उपलब्ध आहेत. त्या सत्तेचाळीस पार्ट्समधला व्हिडिओ पहा, पूर्ण शेतीचं नियोजन तुम्हाला समजून येते. ह्याच्यासाठी दुसरा कुठला सल्ला तुम्हाला घ्यायची गरज पडत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही ह्याच्यामध्ये बजेट सेट करून ठेवू शकता. एक सत्तर पंच्याहत्तर हजार बजेट सेट केलं, रोजचा तुम्ही खर्च त्याच्यात टाकत गेला, आज तणनाशक मारलं, आज ऊस लावला, आज बायका भांगलायला होत्या, खर्च टाकत गेला, सत्तर हजारातनं मायनस होणार. समजा आज मी तीन हजार तणनाशकावर खर्च केला, एकदा टाकलं की सत्तर हजारातनं तुमचं तीन हजार मायनस झाले, सदुसष्ट हजार खर्च राहिला. एवढ्या सगळ्या गोष्टी ह्या ॲपमध्ये दिल्यात. ॲपच्या नोंदणीसाठी तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसतोय, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि ॲपची नोंदणी तुम्ही करून घेऊ शकता. या पद्धतीने आडसाली लागवडीसाठी ही प्रिपरेशन तुम्ही करा. सुरुवातीचं प्रिपरेशन खूप महत्त्वाचं आहे. आडसाली लागवडीमध्ये किंवा कुठल्याही ऊसाच्या लागवडीत एक चूक झाली की तीन वर्ष शिक्षा आहे, त्यामुळं अजिबात चुकू नका. कुठल्याही प्रकारची गरज लागली तर तुम्ही आपल्या गन्ना मास्टर केअरला कॉन्टॅक्ट करू शकताय. नऊ जूनला आपण चर्चासत्राचं आयोजन केलं आहे, त्याही चर्चासत्राचा तुम्ही लाभ घ्या. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी, व्हिडिओ माहिती मिळवण्यासाठी आपलं गन्ना मास्टरचं हे यूट्यूब चॅनल आहे, ते यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.